वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, कोकणचे नेते आदरणीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे पालकमंत्री उदयजी सामंत, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम, आमच्या ठिकाणी दापोलीचे सुपुत्र आणि भांडूपचे आमदार आमचे मित्र अशोकजी पाटील साहेब, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले ऑपरेशन टायगरचे पहिला मुहूर्त करणारे राजनजी साळवी माजी आमदार, या ठिकाणी माजी खासदार शेवाळे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, सगळेच पदाधिकारी शिवसेनेचे आमच्या सोबत या ठिकाणी पक्षप्रवेश करून घडवून आणण्यासाठी ज्यांनी मोलाचं जी मेहनत घेतली ते आमचे मित्र दापोलीचे नगराध्यक्ष खालिदभाई रखांगे, त्यांचे सगळे सहकारी, माझे सर्व उपस्थित हितचिंतक, माझे सर्व सहकारी उपस्थित मित्रांनो, गेले कित्येक दिवस आमचा आणि भाई योगेश कदम हा संघर्ष होता, परंतु एकोणीसशे नव्वद साली जेव्हा विधानसभेच्या निवडणुकी झाल्या तेव्हा सगळ्यात जास्त जर रामदासभाईंचं काम जर कुणी जवळून केलं असेल तर ते भाईंना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही नव्वद पासून साहेब आम्ही एकत्रित सगळं काम केलं. नव्वद नंतर पुढच्या काळामध्ये गेल्या पा दोन हजार चौदा पूर्वी फार वेगळ्या पद्धतीनं भाईंचा पराभव झाल्यानंतर तिथं राजकारण झालं आणि त्याच्यानंतर मग मी विधानसभा केली, मी दोन हजार चौदाला निवडून आलो. मी निवडून आल्यानंतर मग पुढचं आणखी राजकारण बदललं, भाईने आणखी ताकद लावली, योगेश दादांना संधी मिळाली. संधी मिळता मिळता तुमच्या तुमची तुमच्या मुख्यमंत्री काळामध्ये जो कोकणाचा विकास झाला, पुढच्या काळामध्ये तुम्ही सरकारमध्ये, योगेश दादाही सरकारमध्ये, आणि तेव्हा आमच्याकडच्या भागाचा कोकणचा विकास अधिक गतीनं होत गेला. आणि त्याच्यामुळे मी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विकासाच्या दृष्टीनं भाईंच्या पाठीशी उभं राहायचं आणि पुढे राहिलेला जो विकास आहे त्या ठिकाणी करून घ्यायचा. मी सुद्धा मुळात पहिल्या सुरुवातीपासून शिवसैनिक, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीसशे सत एकोणनव्वदला मी जिल्ह्यातला पहिला सरपंच, आणि म्हणून मी माझ्याच घरामध्ये आलो तर मला त्या ठिकाणी आनंद आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये जेव्हा जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणुका निवडणुका होतील, संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका होतील, त्या पालकमंत्री उदयजी सामंत असतील, योगेशदादा असतील, भाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषद निवड- निवडणुका लागतील त्या सगळ्यात जास्त बहुमतानं एक नंबरची जिल्हा परिषद ही रत्नागिरी असेल. कारण आम्ही सुद्धा रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये मी चार टर्म स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम पाहिलंय, उपाध्यक्ष होतो जिल्हा परिषदचा, आणि आता सगळेच पदाधिकारी एक एका झेंड्याखाली त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये निर्णय त्या ठिकाणी फार वेगळा त्याच्यामध्ये जिल्ह्याला आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा ब- अशा जी ताकद शिंदेसाहेब दिलेत ती पुढची ताकद अशा पुन्हा आपल्याकडनं मिळावी जिल्ह्याला, अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.